धन्यवाद ताई. त्याला बघ रे. बरोबर शिकवणार. मग तिथं पुढे म्हणजे तरी हां, पुढे ठेव. खाली सर, खाली सर. नाही, बास बंद केलाय. हॅलो, ठीक आहे. आता गेलो तो बहुतेक पुढे असल्या कारणामुळे होतं. झालं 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 झालं. आपण पुढील 2 दिवस अभ्यास करणं असं म्हणत होतो, तर या अभ्यासवर्गाचं प्रयोजन का किंवा का अभ्यास करावा हा प्रश्न अभ्यासवर्ग ज्या ज्या वर्षी होतो त्याच्या अगोदर प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. काही जणांना तो बळजबरी पण वाटत असतो, काही जणांना त्याचं इरिटेशन पण होत असतं. पण हा अभ्यास का करावा या पाठीमागची जी भूमिका संस्कार निकेतनची काय आहे ही निश्चित स्वरूपामध्ये व्हावी म्हणून पुन्हा हे जे प्रयोजन आहे की अभ्यासाने काय साध्य करायचं असतं ते एकदा साध्य झालं की जीवनामध्ये आनंद आपल्याला शोधण्याकरता फार सोपं जातं. तर त्याकरता हा जो अभ्यासवर्ग आहे त्या अभ्यासवर्गाकरता आपण 2 दिवस जमलो आहोत. त्यापैकी काही जण फक्त पहिल्या सत्रामध्ये असतील, काही जण जे आहे इथून पुढे 4 सत्र होणार आहे त्या 4 सत्राकरता असणार आहे. जवळपास 48 तास आपण एकत्र बसणार आहोत, काही जण आणि काही जण फक्त 4 किंवा 5 तासाकरता असणार आहे. तर असं हे जे स्वरूप आहे हे का करावं असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येत असेल, त्या अनुषंगानेच फक्त थोडंसं बोलतो. जनरली अभ्यास म्हटला तर त्याचे मुख्य 3-4 कारणं त्यामध्ये दिलेले असतात. त्यामधलं पहिलं आहे की आपण अभ्यास करतो म्हणजे काय करतो, तो माणूस वाचन करत असला पाहिजे, लिखाण करत असला पाहिजे, चिंतन करत असला पाहिजे आणि मनन करत असला पाहिजे. अशा मुख्य 4 गोष्टी या अभ्यासामध्ये येतात. आता हा अशा पद्धतीने अभ्यास होतो तर अभ्यास पाहून देखील होऊ शकतो, अभ्यास ऐकून देखील होऊ शकतो, असं देखील अभ्यासाच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं. हा अभ्यासाच्या बाबतीमधला एक गोष्ट झाली. आज जे आपण 21व्या शतकामध्ये आहोत ते 21व्या शतकामध्ये गुगलने एक सर्वे केला होता. त्या सर्वेचं असं म्हणणं होतं की आज तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल, तुम्ही जर का गृहिणी असाल, तुम्ही जर का विद्यार्थी असाल, तुम्ही जर का एखाद्या कंपनीमध्ये नोकरी करत असाल, तुम्ही जर का व्यावसायिक असाल, तर कोणत्याही क्षेत्रामधली जर का माणसं असतील तर ह्या माणसाला मुख्य करून 4 जे स्किल आहेत हे स्किल त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यांनी ह्या 4 स्किलला 4 C असं नाव दिलं, C for cat. तर 4 सीमध्ये पहिलं त्यांचं म्हणणं असतं की पहिली काय गोष्ट आवश्यक आहे तर तुमच्याकडं 21व्या शतकामध्ये कम्युनिकेशन जे आहे हे गरजेचं आहे. तर तुम्हाला संभाषण साधता आलं पाहिजे, हे त्याच्यामधलं प्रमुख स्किल त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर दुसरा जो सी त्यांनी सांगितला, त्यांचं असं म्हणणं होतं की कोऑपरेशन. कोऑपरेशन म्हणजे सहकार्य करण्याची जी वृत्ती आहे ही वृत्ती देखील तुमच्यामध्ये असली पाहिजे.
त्यानंतर तिसरं जे स्किल त्यांनी सांगितलं, सी फॉर म्हणजे क्रिएटिव्हिटी, तर तुम्ही क्रिएटिव्ह देखील असले पाहिजे. आणि चौथं जे त्यांनी स्किल सांगितलं त्याचं नाव आहे critical thinking. Communication, cooperation, creativity आणि क्रिटिकल थिंकिंग हे जे चार मुख्य स्किल आहेत, हे चार मुख्य स्किल 21व्या शतकामध्ये तुमच्याकडे असलेच पाहिजे. हे जर का नसतील तर जगणं थोडंसं मुश्किल होऊ शकतं किंवा तुम्ही जी काही स्पर्धा जगामध्ये चालत असते या स्पर्धेमधनं बाहेर फेकले जाण्याची शक्यता आहे. म्हणून 21व्या शतकामध्ये जो आहे तो हे सगळे स्किल ॲक्वायर करण्याच्या दृष्टिकोनामधनं प्रयत्न करत असतो. आता हा झाला आजच्या जगामध्ये असणारा जो रेफरन्स आहे की अभ्यासाच्या बाबतीमधनं अभ्यास करून हे स्किल जे आहे स्किल आपल्याला अडॉप्ट करता येतात का. याच्याच दुसऱ्या बाजूमध्ये जर का बघितलं तर आपले शास्त्रकार देखील अभ्यासाच्या बाबतीमध्ये काहीतरी सांगतात. शास्त्रकारांचं म्हणणं काय आहे? शास्त्रकारांचं म्हणणं आहे की आपल्या जीवनामध्ये चार वकार असतात जे व पासून सुरू होतात. त्यामधला पहिला जो वकार आहे तो आहे विचारांचा, की माणूस विचार करत असतो. त्याच्यानंतर दुसरा जो वकार ते सांगतात की वाणी जी आहे, आपली वाणी आपल्याला सुधरवता आली पाहिजे. तिसरा जो वकार आहे तो आहे वर्तनाचा आणि चौथा जो वकार आहे तो आहे वृत्तीचा. तर हे जे चार वकार आहेत, माझे विचार, माझी वाणी, माझं वर्तन आणि माझी वृत्ती. तर शास्त्रकार म्हणतात की विचार जो आहे हा विचार मला माझ्या वृत्तीपर्यंत घेऊन जाता येतो का, त्याकरता मला अभ्यास करायचा आहे. स्किल हे जे आहेत हे मी जसे बाहेर निघताना माझा ड्रेस वेगळा असतो आणि घरी गेल्यानंतर मी परत माझा ड्रेस काढून ठेवतो आणि घरामधले कपडे घालतो, तशा पद्धतीने स्किल्स आहे. मला काही कारणानिमित्त थोडं कम्युनिकेशन चांगलं करावं लागतं, ते मी बाहेर आल्यानंतर थोडं पॉलिश बोलतो. हा झाला स्किल अडॉप्ट करण्याचा लिमिटेशन ज्याला आपण म्हणूया. पण जेव्हा एखादा विचार आपण वृत्तीमध्ये करायचं म्हणतो आहे तर तो आपल्याकडे फंडामेंटल आणि तो आपल्याकडे प्रिन्सिपल असला पाहिजे, म्हणून अभ्यास करायचा म्हणतो. स्किल अडॉप्ट करणं, तसे आपण कपडे बदलतो तशा पद्धतीचं एखादं स्किल आज गरज वाटलं तेवढ्या वेळेपुरतं वापरलं आणि त्याच्यानंतर सोडून दिलं, असं स्किलच्या बाबतीमध्ये होऊ शकतं. पण आपण अभ्यास करून आपण जो विचार करत आहोत तो आपल्या वृत्तीपर्यंत जातो का, याकरता आपल्याला तो अभ्यास जो आहे हा करायचा असतो. ह्या वृत्ती कशा पद्धतीने बनतात या संदर्भामधलं एक उदाहरण फक्त सांगतो. उदाहरण जे आहे, पांडुरंग शास्त्री आठवले हे तुम्हा सगळ्यांना ज्ञात असतील. त्यांचं हे जे काम त्यांनी या त्यांच्या कार्यकालामध्ये झालं, ह्या कामाची सुरुवात असं म्हणतात की जवळपास पाचव्या पिढी अगोदरपासून झाली होती. तर त्यांचे जे पहिली पिढी होती त्यांचं नाव होतं पांडुरंग पंत. तर अभ्यासाने काय शक्य होतं? जनरली आपणही म्हणतो की आमची आता ही दुसरी पिढी आहे, आमची ही तिसरी पिढी आहे. तर ह्या पांडुरंग पंतांच्या बाबतीमधला एक अनुभव असा आहे की त्यांनी एक माणूस जो होता गावामधला त्याच्याकरता ते जामीन झाले होते की बाबा हा तुम्ही याला सावकाराला सांगितलं तर काहीतरी कर्ज द्या, यांनी जर का नाही दिलं तर मी त्याला जामीन आहे, माझ्या शब्दाखातर तुम्ही त्याला ते दिलं पाहिजे. काही दिवसानंतर तो जो माणूस होता तो कर्ज काही त्या माणसाला देऊ शकला नाही.
कर्ज न दिल्यामुळं इनडायरेक्टली यांना विचारण्यामध्ये आलं, किंबहुना सावकाराने यांना विचारलं पण नाही की त्यांनी कर्ज ते सोडून द्या. पण यांच्या कानावरती जेव्हा आलं की आपण ज्या गोष्टीकरता किंवा ज्या माणसाकरता जामीन राहिलो होतो तो जामीन राहिलेल्या माणसाने काही कर्ज त्यांचं परत केलं नाही आहे. तर हे आल्यानंतर पांडुरंग पंत त्या सावकाराकडे गेले आणि त्या सावकाराला त्यांचं घर, त्यांची जमीन हे सगळं विकून त्यांचे जे पैसे आहेत हे पैसे सावकाराचे त्यांनी देऊन टाकले. त्या सावकाराचं म्हणणं यांच्याकरता असं होतं पांडुरंग पंताकरता की त्यांनी जर का पैसे नाही दिले तर सोडून द्या, तुम्ही फक्त मला तोंडी जामीन राहिला होता, तर तोंडी जामीन राहिल्याने एवढा काही फार फरक पडत नाही आणि तुम्ही मला ते पैसे द्यावेच अशी माझी देखील अपेक्षा नाही. पण हे सावकार म्हणत असताना देखील पांडुरंग पंतांचा विचार असा होता की मी जर का शब्द दिला आहे तर मी तो पाळला पाहिजे, आणि तो पाळल्यानंतर हे सगळं घरदार जमीन विकून ते पैसे त्यांनी परत केले आणि ते गाव देखील सोडून दिलं. आपण जेव्हा एखादी गोष्ट पहिल्या पिढीपासून पाचव्या पिढीपर्यंत पेनेट्रेट होते त्याचा अर्थ असा होतो की ह्या पिढीची कमिटमेंट लेवल काय आहे, मी जो शब्द दिलेला आहे हा शब्द देण्याकरता मी काय लेवलपर्यंत कमिटमेंट घेऊन जाऊ शकतो, तर या लेवलपर्यंत मला घेऊन जाता येते का, त्याला आपण म्हणूया की ही विचार जो आहे हा वृत्तीमध्ये बदलला. मी शब्द भले बोलता बोलता देऊन टाकला असेल पण तो माझ्या जर का तोंडामधून निघाला तर तो पाळण्याकरता मला जीवाचं रान करता आलं पाहिजे. हा वृत्ती जी आहे ही वृत्ती आपल्यामध्ये निर्माण व्हावी आणि ही अशी वृत्ती जर का निर्माण झाली तेच लोक भविष्यामध्ये किंवा जगामध्ये मोठे बनत असतात. तर आपल्यालाही मोठं व्हायचं आहे, नाही मोठं व्हायचं हा प्रश्न नाही आहे, पण विचार जो आमच्याकडे येतो तो आमच्या वृत्तीपर्यंत आला पाहिजे. त्याचं हे उत्तम उदाहरण पांडुरंग शास्त्री आठवले त्यांचे जे खापर पंजोबा आहेत त्यांचं आहे. तर तेव्हा ते कुठेतरी पाचव्या पिढीमध्ये जाणारं काम जे आहे काम दिसतं. आज आपल्याकडे ज्या पिढी म्हणतात या फक्त बायोलॉजिकल लेवल म्हणतात की हा आमची तिसरी पिढी आहे, आमची चौथी पिढी आहे, पण जेव्हा आपण विचारतो वृत्तीचं काय, कोणत्या वृत्तीप्रमाणे आमची पिढी जगते, हा प्रश्न त्या पिढीच्या पुढे नसतो. त्याच्यामुळे खूप साऱ्या अडचणी निर्माण होतात. त्यानंतर अभ्यास करण्याने ही जी वृत्ती आहे ही वृत्ती बदलली पाहिजे. त्याच्यानंतर पुढे गौतम बुद्ध सांगतात की समजा आपल्याला जर का ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याची पद्धत काय असली पाहिजे. तर त्या पद्धतीमध्ये गौतम बुद्धांचं म्हणणं असं आहे की ज्ञान जे आहे हे परंपरेने प्राप्त करून घेण्यापेक्षा ज्ञान हे स्वानुभवाने प्राप्त झालं पाहिजे. तर स्वानुभवाने प्राप्त होण्याकरता त्यांनी मुख्य चार गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्या चार गोष्टी फार सिंपल आहे, प्रत्येकाला करता येणं शक्य आहे, फार काही मोठं त्याला रॉकेट सायन्स लागत नाही. त्याच्यामधली पहिली जी गोष्ट ते म्हणतात की काय केलं पाहिजे स्वानुभव घेण्याकरता किंवा ज्ञान प्राप्त करण्याकरता, तर मी जे पाहिलं आहे त्याला मी पाहिलं असंच म्हणावं, मी जे ऐकलं आहे ते फक्त ऐकलं असंच म्हणावं, मला जे आठवलं ते आठवले असंच म्हणावं, मला ज्याची जाणीव झाली ते जाणीव झाले असंच म्हणावं. ह्या मुख्य ज्या चार गोष्टी आहेत, जेव्हा ज्ञान एखाद्याला प्राप्त होतं ह्या सिंपल लेवलवरती ज्ञान माणसाकडे येऊ शकतं आणि प्रत्येक माणूस तेवढा कॅपेबल आहे.
ज्ञान प्राप्त करण्याकरता मला फार काही साधना करावी लागते अशातला भाग नाही आहे. थोडंसं सजग आणि थोडंसं जागृत जर का मी राहिलो तर मला देखील ज्ञान प्राप्त करणं शक्य आहे. ज्ञान प्राप्त करायचं म्हणजे काय करायचं असतं, अभ्यास करायचा असतो म्हणजे काय करायचं असतो, तर आमचं जे वास्तव आहे आणि आमच्या डोक्यामध्ये असणारे जे आदर्श आहेत ह्या दोघांमधली जी दुरी आहे ही दुरी मला कमी करता येते का? जसं मी वृत्ती आणि विचाराचं सांगितलं तर विचार मी खूप चांगला करत असतो पण तो माझ्या वृत्तीमध्ये येत नाही. तर सारखं सारखं भेटून, सारखं सारखं विचार करून, सारखी सारखी चर्चा करून तो वृत्तीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. ते आजच होईल का याची शक्यता नाही. ते कदाचित म्हणून अभ्यासाला असं म्हटलं जातं की कृतश्च पुनः पुनः करणं इति अभ्यास. एकच गोष्ट सारखी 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 जर का करत असेल तर तो कुठेतरी अभ्यास होतो. कॉर्पोरेटच्या भाषेमध्ये किंबहुना त्याला जर का आज थोड्याशा वेगळ्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर त्याला 10,000 अवर्स असं एक संकल्पना दिली जाते. 10,000 अवर्स म्हणजे सचिन तेंडुलकरला एखादी गोष्ट प्राप्त करण्याकरता किंवा त्या गोष्टीमध्ये उत्तम राहण्याकरता काय करता येतं, जर का मी त्या बॅटिंगची 10,000 तास जर का प्रॅक्टिस केली तर तो माझा स्वभाव होण्याची शक्यता आहे. म्हणजे पुन्हा खेळणं ही माझी जर का वृत्ती बनली, ते जर का आनंदासाठी झालं तर नक्कीच अभ्यास त्या दृष्टिकोनामध्ये जर केला तर आपल्या हातामध्ये काहीतरी लागू शकतं. म्हणून हे जे 2 दिवस आहे हे ठरवून आपण अभ्यास करत असतो. त्यामधला हा जो पहिला सत्र आहे हे पहिल्या सत्राला आपण सुरुवात करतो. पहिल्या सत्राचा जो विषय आहे ते पल्लवीताई आपल्यासमोर मांडतील. विषय आहे संस्कार निकेतन आणि त्याची वाटचाल. पल्लवीताई.